नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एक शेळीपालन पाहत आहोत आणि या शेळीपालनाचा अगोदर व्हिडिओ आपण काढलेला आहे, कारण यांनी पाटी घेऊन शेळीपालनाची सुरुवात केली होती.
पाटी घेतली होती.
पाटी घेऊनच ना?
आता सुरुवातीला एक एकच झालंय प्रत्येकाला.
हा, पाटी घेऊन सुरुवात केली होती. आता त्या घेतलेल्या पाटी यांच्याकडेच लागू झाल्या आणि त्या पाटी वेल्या, हे आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
हा, दत्तात्रय म्हैसा गवळी.
गवळी साहेब, हीच बोकड आहे ना आपलं?
हा, हीच आहे बापा.
कोणत्या जातीचं म्हणला?
ही कोटा जातीचा आहे.
कोटा जातीचं आहे काय? आपल्या ह्याच बोकडावर तिन्ही पण शेळ्या आता जी येलेल्या आहेत त्या ह्याच्यावरच गाप गेले.
ह्याच्यावरचेच आहे. आजारी काळं बोकाड होतं, ते आजारी होतं म्हणून ते त्याच्यावर झालेलं आहे संत.
ह्या बोकडावरच ना?
ह्याच बोकडावर.
कारण पाटी आणतानाच ही बोकड आणलेला आहे.
हा.
बर, आता आपली वेलेली शेळीतली ही एक शेळी आहे ना?
हा, ही एक आहे.
बर बर बर. म्हणजे पाठ होती आपल्यात आल्यावर लागू झाली. आणि ह्या पाठीचं पिलू एकच दिलं का किती दिले?
एकच दिले ती.
एकच दिलं का? हिनं बी? हीच पिलू आहे का?
सुरुवातीला एक एकच देते ती.
सुरुवात ही पहिल्यांदा असल्यामुळे एक एकच दिलं.
हा, पहिल्यांदा असतं.
ही पहिल्यांदाच पाट आहे, पण पाट टणक आहे गिरा.
ही शिळी असल्यामुळेच होती.
शिळी असल्यामुळेच होती. आणि ही पिलू आहे का तिचं?
हा.
ही पिलू किती दिवसाचा आहे तरी?
ही पिलू महिना झाला त्या.
एक महिना झाला काय?
हा, एक महिना.
बर बर बर. काय आहे ही पाट का पाटच आहे काय?
पाटच आहे ही.
बर. ही बोकड आपला आजारी होतं ना?
ही बोकडा आजारी.
त्याच्यामुळे ह्याचा उपयोगच केला.
ह्याचा उपयोगच नाही केला.
आता दुसरी कोणती येलेली आहे?
हिला 15.
ही पेत ती एक ना?
हा.
हा हा. ही 15 दिवसाचं पिल्लू आहे काय?
हा, आणि ही 5-6 दिवसाचा आहे.
ही नवा, ही बी पहिला रूच आहे.
पहिला रुपया, पहिला रुपया.
पहिला रूचा हिनं बी एकच दिले.
एकच दिली.
ही बी जास्त पिलू आईवरच गेले. हा,
आईवरच गेले ती, पण ही बोकडा त्या बकऱ्यावरच गेलं बा.
आता ही जी बोकड आहे ना, कोटा जातीचं झालं.
कोटा झालं.
ही बोकड किती दिवसाचं आहे?
ही बोकड 5-6 दिवसाचा.
6 दिवसाचं? 6?
6 दिवसाचं आहे. ते आता मोठा जन्मलंय. शेळी येताना साहेब पिलू लवकर आलं नाही.
धरा बरं जरा त्याला, नाळ आहे अजून खरं.
नाळ आहे.
हा हा.
नाळ आहे त्याला.
6 दिवसाचं पिलू?
हा, 6 दिवसाचं पिलू आहे.
बर. पिलू राव लय टणक झालंय. डिलिव्हरी होताना कसं म्हणला तुम्ही, बाहेर लवकर आलं नाही?
लवकर आलंच नाही, शेळीची अपघात झाली.
बर.
हा. ती कोटा जात जन्मताच मोठी असते हो.
बर बर बर. म्हणजे ह्या अशा शेळ्या पाळायला काय हरकत नाही म्हणायचं.
हा, असले पाळायला पाहिजे शेळ्या.
हा, हे जी आई कुठं आहे?
ह्याची आई बघा.
तेव्हा तिकडं आहे, तिथे ही हा घालून ती घाण निघती शिळी.
हा, घाण निघते.
हा.
ही आहे काय तिची आई?
हा, ही आहे.
आई जरा बिटल मध्ये वाटते.
हा, बिटलच आहे ती.
आहे का नाही?
हा, बिटल मध्येच आहे, पण ती कोटा जाते झालं तिने.
बरं. आई पण अशी लय मोठी नाही बरं का, पण पिलू मात्र लय भारी झाले.
नाही मग पिलू लय मोठं झालं.
पिलू कलरला म्हणलं तर आईवर गेले.
आईवर गेले पिल कलर.
हा
आणि पांढरं बोकाड होते.
हा, बोकड पांढरं होतं पण कलरला म्हणलं तर ती आईवरच गेले.
हा.
5-6 दिवसाचं आहे पण पिलू लय खास आहे राव.
हा, पिलू लय आणि ती लय मोठं बोकाड होणार आहे.
हा, लय मोठं होणार बोकाड.
हा, पिलू लय मोठं होणार.
आता ही बाकीची जी अवस्था कशी आहे?
बाकी समजा आता ही एक 3 महिन्यात येईल, ही 2 महिने झाले. हा.
2-3 महिन्यात येईल काय?
हा, 3 महिन्यात.
2 महिन्यात, 3 महिन्यात म्हणजे 2च महिने झाले तर लय मोठं झालं राव.
हा, 2च महिने झाले लागून.
ही बी
हा, हे पहिला रोज पाठवू आहे.
पहिला रोज आहे.
हम्म.
अजून किती राहिले आपल्या वेळच्या? 1 2
आता 2 राहिले, हे 3 राहिले, 3 राहिले अजून किती?
3 राहिले आता ना. 3 वेल्या, 3 राहिल्या. तांबडी एक, ती पलीकडली एक,
हा हा, ही एक, ही 2, ही 2 आणि ही 2, ही एक आणि ही 2,
नाही ही ही एक, हा मग 4 राहिल्या.
3च राहिले.
हा, ती वेल्याला आहे का नाही खरं?
हा, ती आलेली.
बरोबर आहे. 3 राहिल्या, 3 वेल्या आणि 3 राहिल्या.
हा हा हा, 2 बघ.
6 त्या पाठी आणि 2 बकरी. त्यावेळेस कितीला घेतल्या होत्या?
ही 38,000ची ही 4 आहे ती का मोठी मोठी, ही 4 38,000ची आहे ती, आणि बाकीची 55,000चा सौदा आहे ती दुसरी.
हा, 38 आणि 55 आपलं भांडवल गेलेलं.
हा, आणि ती 14,000चं एक बोकाड आहे. 3च आहे ते 38,000. आणि जी चौथं बोकाड आहे का ते 14,000चं आहे.
हा बरं. पण हा, पण आपलं मूळ भांडवल म्हणलं तर 38,000 आणि 55,000 मूळ भांडवल.
हा, आणि ही 14,000 धरावं लागते ह्या बकऱ्या सेपरेट.
परत 14 सेपरेट आहेत काय?
हा, 14 सेपरेट आहे.
बर बर बर. 14 सेपरेट म्हणल्यावर मग 14 म्हणलं तर ही 42 आणि 10 52, 52 आणि ही 55, म्हणजे 1,07,000 रुपये गेलं म्हणायचं.
1,07,000.
7 बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
38 अधिक 14 धरावं लागेल ना ती.
हम्म हम्म.
त्याच्यातली वेण आताच चालू झाली.
आताच चालू आहे
बरं. पण काय ह्याच्यात काय नुकसान झालं नाही ना?
ते. 8 दिवसात ही अगोदर बिटलच्या पाठी आणल्या 5 6, आणि मग ती व्हायला चालू बोकड परत आल्या आल्या ह्या बकऱ्यावर लागू झाले.
हा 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 बर बर.
आणि ही पाठी आजवर त्यांनी काय केलं तर अशा जाळीत अशी फिरवायला नेत नव्हती, लागू होत्या म्हणून त्यांनी बाजूला करून टाइम केल्याने केलं त्यांचे.
हा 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 बरोबर बरोबर.
हे
बरं, आता हे आपलं शेळीपालन चालू करून किती दिवस झालो?
आता ह्यांना 6, 6.5 महिने झाले.
6-6.5 महिने झाले. 6-6.5 महिन्यात आता ही बोकड म्हणजे ह्यातलं दोन्हीतलं एक बोकड काढलं तर उत्पन्न, आणि ही पिली मोठी झाल्यावरच.
हा हा, पिली मोठी.
आता या 3 पिल्यामध्ये एक बोकड आणि 2 पाठी नवा, बरोबर आहे नवा नवा.
सुरुवातीला तसंच असतंय, जरा अंगावर येतंय थोडे थोडे दिवस.
ह्या 3 पिल्यामध्ये एक बोकड आणि 2 पाठी असंच आहे की?
हा, एक 2 पाट असं.
बरोबर.
म्हणजे आता थोडक्यात आपल्याला उत्पन्न आता हिथनं पुढे चालू होणार म्हणायचं.
हा, इथनं पुढं चालू.
पाठी झाले तर शेळीपालनात वाढ आणि बोकड झालं तर उत्पन्न चालू झालं.
वाढ होय. होय की नाही? आता ही दोन पाटी आणि एक बोकड झाली की बरोबर.
हा, तीच की मग.
हा.
दोन पाठी झाल्यामुळे शेळीपालनात वाढ झाली.
वाढ झाली आणि ते बी कोटा जातीच्या झाल्या दोन्ही.
हा हा, बरोबर आहे की.
हे, हे.
बोकड बी चांगली झाली टणक.
बोकड चांगली झाली.
चालू झालं उत्पन्न चालू झालं आपल्या शेळीपालनात.
चालू झालं, चालू झालं.
ह्याची स्वच्छता रोज आल्यावर झाडून काढता का?
हा, झाडून काढायचं.
बरं बरं. आणि शेळ्या आता सोडायच्या का?
आता सोडाय शेळ्या कडवळात नेऊन सोडायची ते.
कडवळात.
हा.
बरं बरं.
कडवळ हाय, घास गवत हाय.
आणि आल्यानंतर ह्यांना काय खुराकी?
काय नाही, खुराक नाही काय केलं.
चारू नाही येते त्याच्यावरच.
त्याच्यावरच आहे ते आता चालू.
संध्याकाळी बी हिन त्यांना ही नाही ना?
खुराक ही काय नाही.
खुराक नाही काय? बिगर खुराकाचं शेळीपालन.
हा, बिगर खुराक.
तब्येत चांगली आहे बरं का, सगळ्या शेळ्यांची तब्येत चांगली आहे, बिगर खुराकाची चांगली आहे.
हा. हा.
ठीक आहे, छान आहे, माहिती दिली, धन्यवाद.